नमस्कार, Vaishnavi's Food Hubमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज करूया वर्षभर टिकणारी अशी आवळ्याची रेसिपी. हे आवळे अगदी दिसायला पांढरे शुभ्र आणि चवीला अप्रतिम लागतात. त्यासाठी एक किलो आवळे मी स्वच्छ धुवून घेतले. नंतर ते कोरडे करून हवाबंद डब्यात किंवा कॅरीबॅगमध्ये घट्ट बांधून फ्रीजरला दोन दिवस तसेच ठेवून द्यायचे. तिसऱ्या दिवशी ते बाहेर काढून अर्धा तास असेच पडून राहू द्या. नंतर गॅसवर पाणी चांगलं उकळून घ्या व त्यात ते सगळे आवळे टाकून घ्यायचे. दहा ते पंधरा मिनटं आवळे चांगले उकळून घ्या. त्याची साल ही आपल्याला निघताना दिसते आणि फोडी होताना दिसता तोपर्यंत त्याला उकळून घ्यायचे आणि ते कोमट होण्याच्या आधी किंवा ते कोमटच असतात तोवर त्याच्या फोडी आणि साल निघेल तेवढी सगळी आवळ्याची साल काढून छान फोडी करून घ्यायच्या. आणि जर आपण एक किलो आवळे घेतले तर त्याला एक किलो साखर किंवा तुम्हाला जास्त गोड नको असेल तर तुम्ही साखर कमीसुद्धा करू शकतात. साखर आणि आवळे छान एकजीव करून तीन दिवस तसेच राहू द्यायचे. दिवसातून त्यांना दोन वेळेस चांगलं हलवून घ्यायचं. आवळे आणि साखर मिक्स करून हे प्लास्टिकच्या ह्याच्यात ठेवा, स्टीलच्या ह्याच्यात ठेवू नका. आणि तिसऱ्या दिवशी सायंकाळी किंवा चौथ्या दिवशी तुम्ही त्याच्यात अर्धा लिंबूसुद्धा पिळून मिक्स करून घ्या. आणि नंतर त्यांना आवळ्याच्या फोडी या चौथ्या दिवशी ताटामध्ये छान रचून घ्या आणि एक दिवस सावलीमध्ये किंवा फॅनखाली आणि दोन ते तीन दिवस जसं ऊन असेल तसं ते त्यांना उन्हात छान कडक वाळवून घ्या आणि हवाबंद डब्यात ठेवू शकतात.